आषाढी वारीसाठी भुवैकुंठ पंढरी नगरीच्या दिशेने वाटचाल करत असलेल्या श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या बीड जिल्ह्यातील एका वारकरी भाविक महिलेला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचे दुःखद निधन झाल्याची दुर्घटना दिनांक 25/6/2025 रोजी बारामती नजीक घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार सखुबाई ज्ञानोबा काकडे, वय वर्ष 55, राहणार पोहनेर, जिल्हा बीड असे मयत झालेल्या महिला भाविकाचे नाव आहे. सखुबाई ज्ञानोबा काकडे यांना लहानपणापासूनच परमार्थिक क्षेत्राची खूप मोठी आवड होती. गावातील अखंड हरिनाम सप्ताहात त्या मोठ्या उत्साहाने सहभाग घेत असत. तसेच त्यांनी चारधाम यात्रा पूर्ण करून मोठा धार्मिक कार्यक्रम केला होता. याचबरोबर त्यांनी 12 ज्योतिर्लिंग व अष्टविनायकाची यात्राही पूर्ण केली होती. त्या दरवर्षी आषाढी यात्रेत आळंदी ते पंढरपूर पर्यंत संत तुकोबाच्या पायी दिंडी पालखी सोहळ्यात सहभागी होत असत. सालाबाद प्रमाणे याही वर्षी त्या बीड जिल्ह्यातील दिंद्रुड येथील हर हर महादेव दिंडीमध्ये तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत पंढरपूरकडे पायी येत असतानाच ही दुःखद घटना घडली. साधं राहणीमान व मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळे त्या सर्व परिचित होत्या. त्यांच्या सर्व पारमार्थिक कार्यक्रमात त्यांचे दोन्ही भाऊ व परिवार सहकार्य करत असत. त्यांच्या अवेळी जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून पोहनेर येथील गोदावरी गंगाघाट स्मशानभूमी येथे त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी परिसरातील व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.